यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भोसे येथे पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा 138वा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. अण्णांच्या प्रतिमेची मिरवणूक गावामध्ये काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये स्थानिक स्कूल कमिटी, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती आणि अन्य शालेय समिती अध्यक्ष व सदस्यांनी, सुजाण नागरिक, विद्यालयाचे प्राचार्य, पर्यवेक्षक, सर्व सेवक आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. जनरल बॉडी सदस्य ॲडव्होकेट गणेश दादा, ज्ञानमहर्षी श्री काळे सर, श्री जयवंत अण्णा गावंदरे, श्री पांढरे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री पांढरे सरांच्या हस्ते बैलगाडीतील प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीस सुरुवात झाली. मिरवणुकीमध्ये सर्वात पुढे ढोल पथक आणि लेझिम पथक होते. ढोल ताशाचा गजर मनाचा ठाव घेणारा होता, तर लेझिम पथकाने नेत्रदीपक लेझिम नृत्य सादर केले. बैलगाडीतील अण्णांची प्रतिमा पाहून गावातील नागरिक नतमस्तक होत होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठोबा आणि रुक्मिणी माता यांचा प्रत्यक्ष अवतार गावात झाल्याचे भासत होते. विठुरायाच्या समोर बालभजनी मंडळ तालबद्ध आणि लयबद्ध भजन करत होते. यावेळी वातावरण अगदी भक्तिमय झाले होते. ग्रंथदिंडी आणि वृक्षदिंडी काढण्यात आली. पर्यावरण रक्षण आणि ग्रंथांचे वाचन हेच आपले भविष्य आहे, असा संदेश यातून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. बेटी बचाव पथकाने हातामध्ये विविध फलक घेऊन आणि घोषणा देऊन समाज प्रबोधन करण्याचे कार्य केले. टिपरी पथकाने अत्यंत विलोभनीय नृत्य सादर केली. ही नृत्य पाहणारे सुद्धा जागेवर ठेका धरत होते. ट्रॅक्टर क्रमांक 1 मधील अण्णांची प्रतिमा आणि प्रतिमेच्या पाठीमागे केलेले सुशोभीकरण चित्ताकर्षक होते. तलवार, दांडपट्टा, काठी इत्यादी शस्त्रे चालवणारे पथक पाहणाऱ्यांच्या काळजाचा थरकाप उडवीत होते. कसरत करणारी मुले पाहून सर्वांनी आश्चर्याने तोंडात बोटे घातली होती. गजी ढोलवर नृत्य करणारी मुले आणि ढोलाचा ठेका पाहून सर्वांना आनंद झाला. पाहणाऱ्यांनी सुद्धा रुमाल फडकावण्यास सुरुवात केली. कर्मवीर अण्णा, Rayat माऊली लक्ष्मीबाई, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती बाळ संभाजी राजे, राणी लक्ष्मीबाई, राजमाता जिजाऊ, महाराणी सईबाई, आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले, पोलीस, सैनिक, गुजराती साडी, दाक्षिणात्य पोशाख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू इत्यादी महापुरुषांची आणि स्त्रियांची वेशभूषा केलेले पथक सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. मिरवणूक परत विद्यालयात आल्यानंतर सर्व पथकांनी आपली कला विद्यार्थ्यासमोर सादर केली. सर्वांना खाऊ वाटप करण्यात आला. अशा प्रकारे आनंदात जयंती सोहळा संपन्न झाला.